मागच्या भागात आपण पाहिले की आदित्यला अज्ञात कॉल येतो. आता पुढे. आदित्यने गंभीर होऊन कॉल स्वीकारला. दुसऱ्या बाजूने हसण्याचा आवाज येत होता. त्या हसण्यामुळे आदित्यला अजूनच राग येत होता. आदित्य म्हणतो, पागल आहेस का? काय हसतोयस? अज्ञात व्यक्ती म्हणतो, बस असंच मन झालं. तुझी बायको पिवळ्या साडीत खूप सुंदर दिसते. मन होतं तिला तुझ्याकडून चोरून घेऊ. आदित्य म्हणतो, तुझे हे घाणेरडे डायलॉग्स बंद कर. हिंमत असेल तर समोर ये, माझ्या बायकोपर्यंत नंतर ये. दुसऱ्या बाजूने फोन कट झाला. आदित्यनेही फोन कट केला आणि तो आयराला घरात शोधू लागला. आदित्य म्हणतो, आयरा? मालती म्हणते, सर मॅडम गेस्ट रूममध्ये आहेत, सुनैना मॅडमसोबत. आदित्य ताबडतोब तिकडे गेला. आदित्य म्हणतो, आयरा? आयरा म्हणते, आदित्यजी काय झालं? काही हवं आहे का? आदित्य म्हणतो, नाही. खरं तर ऐका, मला ऑफिसला जायचं आहे, एक महत्त्वाची मीटिंग आहे. तुम्ही घरीच राहा, ओके? बाहेर खूप थंडी आहे. सुनैना हसत म्हणाली, आदित्यजी काळजी घेणं चांगली गोष्ट आहे, पण इतकीही नको की तुमचं प्रेम आयराला बेड्या किंवा हे घर तुरुंग वाटायला लागेल. आदित्य म्हणतो, अरे नाही, मी तर सहज म्हणालो. सुनैना म्हणते, सॉरी, मला माहीत नाही कसं तोंडून निघून गेलं. आदित्यजी, थंडी आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता थंडीमध्ये आयराने घराबाहेरही नको का पडायला? मी तर यांच्यासोबत फिरायला जाणार होते. आदित्य म्हणतो, तुम्ही फिरायला जाणार आहात? आयरा म्हणते, हो आदित्यजी, मी यांच्यासोबत शॉपिंगला जाणार आहे. मला काही गरजेचं सामान घ्यायचं आहे. आदित्य म्हणतो, आयराजी, मी तुम्हाला आधीच सांगितले की तुम्हाला कुठे जायचं असेल तर माझी परवानगी घेण्याची गरज नाही, पण फक्त सांगून ठेवा, म्हणजे मला टेन्शन येणार नाही, एवढंच. सुनैना म्हणते, सो स्वीट, thank you. Aditya म्हणतो, बरं ऐका आयरा, तुम्ही दोघी जिथेही जाल तुमच्या सुरक्षेसाठी मी बॉडीगार्ड्स अपॉइंट केले आहेत. आयरा म्हणते, काय? तिने आश्चर्याने विचारलं. आदित्य म्हणतो, आयराजी एवढं आश्चर्य नका वाटून घेऊ. तुम्ही आदित्य राणा यांची पत्नी आहात. पैशांसाठी कोणीही तुम्हाला किडनॅप करू शकतं. पहिल्यांदाही केलं होतं ना? तुम्ही निश्चिंत राहा, बॉडीगार्ड्स थोडं अंतर ठेवूनच राहतील, पण हे सगळं तुमच्या सुरक्षेसाठीच आहे. आयरा म्हणते, बरं. आदित्य म्हणतो, चला तुम्ही दोघी तयार आहात तर नाश्ता करूया, मला निघायचं आहे. तिघांनी एकत्र नाश्ता केला. नाश्ता करून ते उठले. त्याचवेळी घराची डोरबेल वाजली. एका माणसाने दरवाजा उघडला. सूरजला दरवाजावर पाहून तिघांच्याही चेहऱ्यावर हसू आलं. आदित्य म्हणतात, सूरज चल आत ये, नाश्ता कर. सूरज म्हणतो, नाही, मी नाश्ता करून आलो आहे. मी फक्त सुनैना आणि आयराला भेटायला आलो आहे. आदित्य म्हणतो, हो हो नक्की भेट, आणि मी म्हणतो त्यांच्यासोबत शॉपिंगलाही तू जा.
मला मीटिंग नसती तर मी सुद्धा गेलो असतो. सूरज म्हणतो, तुम्ही दोघी शॉपिंगला जाणार आहात? सुनैना म्हणते, हो. सूरज म्हणतो, ठीक आहे, मीही येतो. आदित्य म्हणतो, ठीक आहे, दोघींची जबाबदारी तुझ्यावर आहे, काळजी घे, बाय. आदित्य घरातून निघून गेला. मीटिंगचं तर फक्त कारण होतं, त्याला आपल्या आत्याच्या घरी जायचं होतं. तो आत्याच्या घरी गेला. कल्याणी त्यावेळी टिशा आणि अंगदसोबत बसलेली होती. डोरबेल वाजली. टिशाने दरवाजा उघडला. समोर आदित्यचा रागाने भरलेला चेहरा पाहून ती घाबरून हळकत म्हणाली. टिशा म्हणते, आ आ आदित्य तुम्ही इथे? आदित्यचं नाव ऐकून सोफ्यावर बसलेले अंगद आणि कल्याणीही उठले. ते दोघंही आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले. टिशा साईडला झाली. आदित्य आत गेला. अंगद काही बोलणार होता तेवढ्यात आदित्य हात जोडून बोलला. त्याला हात जोडताना पाहून तिघेही आणखीनच चकित झाले. आदित्य म्हणतात, आत्या, तुम्ही तर माझी स्वतःची आहात. तुम्ही नेहमी माझ्या पैशांवर प्रेम केलं, पण मी नेहमी तुम्हाला आपलं मानलं. तुम्ही नातं निभावू शकत नाही, कमीत कमी माणुसकी तरी दाखवा. माणुसकीच्या नात्याने तरी का मला त्रास देता? मी तुमचं काय बिघडवलंय? मी आयराला खूप प्रेम करतो. तिच्याशिवाय मी जिवंत असूनही मरेल. तिला माझ्यापासून वेगळं करण्याचा विचार तरी सोडून द्या. जर तुमच्या मनात माझ्यासाठी थोडी जरी माया शिल्लक असेल तर. काश आज माझी आई असती तर तिने कदाचित माझं दुःख समजली असते. इतकं म्हणताच कल्याणीला, त्याच्या आत्याला आदित्य आणि तृषाचं बालपण आठवलं. तिच्या चेहऱ्यावर हळव्या भावना उमटल्या. कल्याणीच्या मनात, हे देवा, हे मी काय करत होते? बिचाऱ्यावर आधीच त्याच्या बहिणीबरोबर भयानक प्रसंग घडला आणि तीही त्याला सोडून गेली. मोठ्या कष्टाने त्याने स्वतःला सावरलं आणि मी त्याच्या आयुष्यात विष ओतत होते. अंगद म्हणतात, आदित्य, हे काय बोलतोयस तू? आणि हे हात जोडून का बोलतोस? कल्याणी त्याचा हात पकडत म्हणते, हो बाळा, हे काय करत आहेस? I am sorry. काही वेळासाठी मी लोभी झाले होते, पण आता आम्हाला आमची चूक कळली आहे. आम्ही लोक दिल्लीला जात आहोत. आता कधीच तुला किंवा आयराला त्रास देणार नाही. आदित्य म्हणतो, एका बाजूला तुम्ही आयराला स्वीकारता आणि दुसऱ्या बाजूला एखाद्या किडनॅपरकडून मला फोन करून धमकी द्यायला लावता की तुम्ही तिला माझ्यापासून वेगळी कराल. मला फक्त एवढंच हवं आहे की तुम्ही त्या किडनॅपरला समजवा. तुमचे खूप उपकार होतील. टिशा म्हणते, काय कल्याणी आत्या, आपण तर दिल्लीला चाललो होतो, पण तुम्ही कुठल्या तरी किडनॅपर अपॉइंट केला आणि मला काहीच सांगितलं नाही. मी तर तुम्हाला समजावलं होतं की बस करा हा लोभ, पण तुम्ही ऐकलंच नाही. कल्याणी म्हणते, शटअप टिशा, काय बडबडतेस, काहीही बोलतेस. मी कुठल्याही किडनॅपरला अपॉइंट केलेलं नाही.
आदित्य म्हणतो, तुम्ही खोटं बोलू नका. अंगद म्हणतात, आदित्य बाळा, ती खोटं बोलत नाहीये. तिने काही केलं असतं तर तिने मला नक्की सांगितलं असतं. नक्कीच कोणीतरी दुसराच आहे. कल्याणी म्हणतात, तुझ्या मामांनी अगदी बरोबर सांगितलं. मी कुणालाही काही सांगितलं नाही आणि तुला आता कोणी काय सांगितलं ते सांग. आदित्यने कॉलवर घडलेली सर्व घटना त्यांना सांगितली. अंगद म्हणतात, नक्कीच बाळा, कुणीतरी दुसराच शत्रू असावा. आम्ही काहीच केलं नाही, विश्वास ठेव. आदित्य म्हणतो, जेव्हा तुम्ही कुणाला अपॉइंटच केलं नाही तर मग हे कोण आहे जो मला अशा प्रकारचे कॉल करून त्रास देतोय? कल्याणी म्हणते, माहीत नाही, पण तुला पोलिसांची मदत घ्यायला हवी. जोपर्यंत तो धमकी देणारा सापडत नाही तोपर्यंत आम्ही दिल्लीला जाणार नाही. टिशा, तू एकटीच जा. आदित्य म्हणतो, आत्या, तुम्ही खरंच आयराला स्वीकारलंय ना? खरंच तिच्यावर कोणालाही पाठवलं नाही? कल्याणी म्हणते, नाही केलं बाळा, I am sorry, मी तुला खूप त्रास दिला. आदित्य म्हणतो, it's okay आत्या, मी पोलिसांकडे जातो. कल्याणी म्हणते, जा बाळा. आदित्य म्हणतो, नाही आत्या, तो फक्त फोनवरच काहीतरी बडबड करतोय, मी शोधतो तो कोण आहे. कल्याणी म्हणते, ठीक आहे. आदित्य म्हणतात, मी निघतो, काही हवं असेल तर मला सांग. कल्याणी म्हणते, नाही, काही नको, आता मला माझ्या नजरेत तरी खाली पडू देऊ नकोस. आदित्य म्हणतो, मी निघतोय. कल्याणी म्हणते, गेल्याप्रमाणे मिठी नाही मारणार? आदित्य शांतपणे दोघांना मिठी मारतो आणि निघतो. आपल्या गाडीत येऊन बसतो. ड्रायव्हर गाडी चालवतो. आदित्य मनात म्हणतो, आत्याने स्पष्टपणे नकार दिला. ती खोटं बोलत नाहीये. जर खोटं बोलत असती तर पोलिसांकडे जायला सांगितलं नसतं. कदाचित ती खरंच बदलली आहे. तिला आपल्या चुकीची जाणीव झाली आहे. पण मग तो कोण आहे जो मला असे कॉल्स करत आहे, जो काहीही करून आयराजींना माझ्यापासून वेगळं करू शकत नाही? मी त्यांच्या सुरक्षिततेसाठी सगळं केलं आहे आणि त्यांची रक्षा करायला मी आहेच. एक मिनिट, युवान तोही आयराजींना खूप पसंत करतो. जर तोच असेल तर मी त्याला सोडणार नाही. मला त्याच्यावर नजर ठेवावी लागेल. त्याने अंबरला कॉल लावला. अंबर म्हणतो, हॅलो सर. आदित्य म्हणतो, अंबर, तुझे दोन माणसं एका महत्त्वाच्या कामावर लाव. अंबर म्हणतो, कसलं काम? आदित्य म्हणतो, त्यांना सांग युवानवर नजर ठेवायला. अंबर म्हणतो, आता काय केलं त्याने? आदित्यने त्याला त्या अज्ञात कॉलबद्दल सगळी माहिती दिली. अंबर म्हणतो, ठीक आहे सर, मी युवानवर नजर ठेवायला लावतो आणि तुम्ही वहिनीची काळजी घ्या. वहिनी तर खूप भोळे आहेत. आदित्य म्हणतो, तू लवकर हे काम सुरू कर. आधी मला वाटत होतं यात आत्याचा हात आहे, पण ती तर साफ नकार देते, म्हणूनच आता मला अधिक टेन्शन होत आहे. अंबर म्हणतो, सर, टेन्शनसाठी तुमचा छोटा भाऊ आहे ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका, घरी जा. आदित्यने कॉल कट केला आणि मोबाईल खिशात ठेवला. आदित्य घरी परत येत होता तेव्हा त्याच्या मनात विचार आला, का नाही मीही शॉपिंगला जातो त्या तिघांसोबत? त्याने आयराला फोन केला तेव्हा कळालं की ते तिघं आधीच मॉलमध्ये पोहोचले होते. मग आदित्यही थेट मॉलमध्ये गेला.
त्यावेळी आयरा सुनैनाला एक बॅग पसंत करून देत होती. आदित्य तिच्या शेजारी जाऊन उभा राहिला. आयरा म्हणते, आदित्यजी तुमची मीटिंग झाली? कशी झाली मीटिंग? आदित्य म्हणतो, बरं झाली. आयराजी तुमची शॉपिंग झाली? आयरा म्हणते, हो, मी माझ्या गरजेचं सामान घेतलंय. आता फक्त सुनैनाचं बाकी होतं, तेही झालं. आदित्यजी, सुनैना पुढच्या आठवड्यात तिच्या घरी जात आहे. ती तिच्या आईवडिलांना सूरज आणि तिघांबद्दल सांगणार आहे. सूरजने त्याच्या काकांना आधीच सांगितलं आहे. ते म्हणालेत की बाकी घरच्यांनाही समजावून सांगू. आदित्य म्हणतो, वा, फारच छान. सूरज म्हणतो, चला सुनैनाजीला शॉपिंग झालं, आता निघूया. आयरा म्हणते, मला खूप भूक लागली आहे. आदित्य म्हणतो, हो चला आपण चौघं एखाद्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाऊ. आयरा म्हणते, हो चालेल. चौघं मोठ्या गाडीत बसून रेस्टॉरंटकडे निघाले. आयराचे बॉडीगार्ड्स मागे वेगळ्या गाड्यांमध्ये होते. आदित्य म्हणतो, तसं पाहिलं तर आयराजी, तुमचे हे मोठे भाऊ साहेब, त्यांनी त्यांच्या गर्लफ्रेंडला शॉपिंग करून दिलंय का, की तुम्हालाही काही दिलंय, की तेच लेहंगा देऊन हात झटकले? सूरज म्हणतो, मी विचारलं होतं, आयरानेच काही घेतलं नाही. आदित्य म्हणतो, बायका अशाच असतात, भावाचे पैसे खर्च करत नाहीत, पण नवऱ्याला मात्र पुरतो ओरबाडतात. आयरा छोट्या डोळ्यांनी घुरकन बघत म्हणते, काय म्हणालात, पुन्हा बोला. आदित्य म्हणतो, असं बघू नका, मी फक्त मजा करत होतो. सूरज म्हणतो, आदित्य जीजू खबरदार, हे विनोद पुन्हा केला तर फार महागात पडेल. चौघं रेस्टॉरंटमध्ये पोहोचले. त्यांनी ऑर्डर दिली आणि एकमेकांशी गप्पा मारू लागले. सर्वजण हसत हसत बोलत होते, पण तिथं एक जण होता जो लपून छपून आयराचे फोटो काढत होता. त्याच्या तोंडावर रुमाल बांधलेला होता. एक वेटरने त्याला मागून हाक मारली. वेटर म्हणतो, सर काही हवं आहे का? फोटो काढणारा म्हणतो, नाही. असं म्हणत तो तिथून निघून गेला. वेटर ट्रे घेऊन आदित्यच्या टेबलाकडे गेला. चौघांनी नाश्ता केला. त्यानंतर दोन्ही कपल्स थोडा वेळ एकमेकांपासून वेगळे होऊन वेळ घालवू लागले. आयरा आणि आदित्य एका चिल्ड्रन पार्कमध्ये बसले होते. ते दोघं मुलांना खेळताना पाहत होते. आदित्य झोका घेत असलेल्या एका मुलीकडे बघून म्हणाला, सो क्यूट. आयरा म्हणते, ते मी आहे. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्हाला नाही म्हणत होतो, I mean तुम्हीही क्यूट आहात, पण आत्ता मी त्या मुलीबद्दल बोलत होतो. आयरा त्या मुलीकडे बघत म्हणते, हो तीही माझ्यासारखीच क्यूट आहे. आदित्य म्हणतो, आयराजी त्या मुलीकडे बघून एक विचार मनात येतो, आपल्या घरी अशीच एक गोंडस मुलगी हवी. आयरा म्हणते, हवीच, पण त्या मुलीचे आईवडील तिच्याशिवाय कसे राहतील? आदित्य हलकसं डोक्यावर मारत म्हणतो, आयराजी मी त्या मुलीबद्दल नाही बोलतोय, त्या मुलीसारखी मुलगी म्हणजे आपल्या स्वतःच्या मुलीबद्दल बोलतोय, जिला मी माझ्या मांडीवर खेळवीन. असं म्हणत तो हसला. आयराच्या गालांवर आणि कानांवर लाजेने गुलाबी रंग चढला. पण दुसऱ्या क्षणी आयरा सामान्य होत म्हणाली, आपल्याला मुलगी हवी आहे, पण मला तर मुलगा हवा आहे. आदित्य म्हणतो, नाही नाही, मला मुलगीच हवी. मला मिनी आयराचं लहानपण अनुभवायचं आहे. सूरज सुनैनासोबत मागून येत म्हणतो, अरे ते तर मलाही बघायचं आहे. सुनैना म्हणते, ओहो, इथे तर मुलं ठरवली जात आहेत, पण हे कुणाच्या हातात नसतं ना, देव जे देईल ते स्वीकारावं लागतं. आदित्य म्हणतो, सुनैना हे आम्हाला माहिती आहे. आयरा म्हणते, चला आता आपण घरी जाऊया, खूप वेळ झाला बाहेर. सुनैना तू सूरज भाऊसोबत आरामात ये. आयरा लाजून म्हणाली. सुनैना छेडत म्हणते, ओके. आयरा आदित्यसोबत घरी परतली. सुनैना सूरजसोबत तिथंच बसून राहिली, पण आता ती थोडी खोल विचारात बुडाली होती. सूरज म्हणतो, काय विचार करतेस? सुनैना म्हणते, आपण योग्य करत आहोत ना? आयराला काही त्रास होणार नाही ना? आपण दोघं एक खेडी करत आहोत, ज्यामुळे बापलेकीची भेट घडवून आणायचं ठरवलंय. सूरज म्हणतो, सगळं ठीक होईल, रिलॅक्स, ओके? हे सगळं विसर, टेन्शन घेऊ नकोस सुनैना. आयरा आणि आदित्य इथे त्यांच्या बाळाबद्दल बोलत होते. आपणही आपल्या लग्नाबद्दल चर्चा करूया का? सुनैना म्हणते, सूरज तूही ना, चल आपण निघूया आता. सूरज म्हणतो, ठीक आहे. दोघं खुर्चीतून उठले आणि आदित्यच्या घरी जायला निघाले. काही वेळात ते घरी पोहोचले. आयरा म्हणते, आलात दोघंही? सूरज म्हणतो, मी आता माझ्या घरी जातो, आजी आजोबा प्रवासातून परतले असतील. सुनैना म्हणते, आजी आजोबा आपल्या नात्याला मान्यता देतील ना? सूरज म्हणतो, काका समजावून सांगतील, मला खात्री आहे. ओके बाय, असं म्हणत तो निघून गेला. आयरा म्हणते, सुनैना तू आराम कर, काही हवं असेल तर मला सांग, नाहीतर मालतीला सांग, असं म्हणून तीही आदित्यसोबत तिच्या रूममध्ये निघून गेली. सूरज जेव्हा त्याच्या घरी पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं की त्याचे आजोबा अभिमान जोशी आणि आजी रामदुलारी अभय आणि ललितासोबत बसून त्यांच्या प्रवासाबद्दल बोलत होते. अभिमान जोशी यांना त्यांच्या संपत्तीचा आणि प्रतिष्ठेचा खूप अभिमान होता. अभय त्यांच्याशी नातं ठेवत होते, पण फारसं बोलत नव्हते. कारण असं होतं की त्यांनी मेघाशी त्यांना लग्न करू दिलं नव्हतं. अभयला तर यावरही शंका होती की मेघाच्या अपघातामागे अभिमान यांचा हात आहे, त्यामुळे ते त्यांना विशेष आवडत नव्हते. ते फक्त आवश्यक बोलचाल करायचे. ते हे मानत नव्हते की ते सूरज आणि सुनैनाच्या प्रेमाची सत्यता स्वीकारतील. पण सूरजवर पहिला हक्क अभिमान यांचाच होता. निर्णय घेण्याचा अधिकार त्यांचाच होता. म्हणून सूरज त्यांच्याशी बोलायचा विचार करत होता. एवढ्यात सूरज घरी आला. अभिमान म्हटले, सूरज माझ्या जीवाचा तुकड्या, कुठं गेलास रे? सूरज पायाला वाकत म्हणतो, नमस्कार आजोबा, नमस्कार आजी. दोघं एकत्र म्हणतात, आयुष्यमान भव. रामदुलारी म्हणते, आता सांग माझा लाडका कुठं फिरून येतोय? सूरज म्हणतो, आजी मी मित्रांसोबत होतो. अभिमान म्हणतो, बरं काही हरकत नाही. सूरजने इशाऱ्याने अभयला सांगितलं की तो आजोबा आजींशी त्याच्या आणि सुनैनाच्या नात्याबद्दल बोलेल का?
अभयने इशाऱ्याने थांबायला सांगितलं. हे ललिताने पाहिलं. ललिता मनात म्हणते, हा त्या मुलीबद्दल बोलणारच आहे ना? मला आईबाबांना चांगलं चिथवावं लागेल, जेणेकरून ते अभयच्या बोलण्याकडे लक्षच देणार नाहीत. अभय म्हणतात, बाबा. ललिता म्हणते, अभय, बाबा आणि आई नुकतेच प्रवासातून आले आहेत, त्यांना विश्रांती घ्या, नंतर बोलू. चला बाबा, आई, तुम्ही दोघं विश्रांती घ्या, खूप थकल्यासारखं वाटतंय. रामदुलारी म्हणते, हो बाई, खूप दमलो आहोत. ललिता म्हणते, या रूममध्ये मी तुमचे पाय दाबते. रामदुलारी म्हणते, किती छान सून आहे आपली, पण या अभयने तिचं सगळं आयुष्य वाया घालवलं बिचारीचं. ललिता म्हणते, आईजी चला ना. अभयचं चेहऱ्यावरचं हास्य मावळलं. ललिता मात्र हसत त्यांच्या दोघांबरोबर रूममध्ये गेली. तिला एकटीने बोलायची संधी मिळाली होती. रात्री आयरा जेवण करून आदित्यच्या शेजारी बसली होती. आदित्य लॅपटॉपवर काम करत होता आणि आयरा त्याच्याकडे हसत हसत पाहत होती. एक क्षणासाठी स्क्रीनकडून नजर हटवून आदित्यने आयराकडे पाहिलं आणि विचारलं, काय झालं मिसेस राणा, आपल्या या प्रिय नवऱ्याकडे पाहून हसत का आहे? आयरा म्हणते, असं काही नाही. एक गोष्ट सांगू का? मला बॉडीगार्ड्स. आदित्यने तिच्या तोंडावर बोट ठेवत म्हटलं, श्श, तुम्हाला बॉडीगार्ड्स नको ते मला माहीत आहे, पण मला हे हवं आहे. तुम्ही माझी एक इच्छा पूर्ण करणार नाही का? हे सगळं मिसेस राणाच्या सुरक्षिततेसाठी आहे, बोट काढत म्हणाला. आयरा म्हणते, पण. आदित्य पुन्हा बोट ठेवत म्हणतो, पण तसं काही नाही. मला माहीत आहे की तुम्हाला हे सगळं पसंत नाही. कॉलेजमध्ये सगळ्यांपेक्षा वेगळं वाटायला नको आहे, पण सॉरी, मला हे हवं आहे. आयरा म्हणते, ओके. आदित्य म्हणतो, गुड गर्ल, आता झोपा, मला अजून थोडा वेळ लागेल. आयरा म्हणते, ठीक आहे, पण फार वेळ काम करू नका. Good night. Aditya म्हणतो, गुड नाईट. आदित्य उशिरापर्यंत काम करत राहिला. सकाळी आयरा पूजा करून खोलीत आली. आदित्य झोपलेला होता. ती त्याच्या डोक्याजवळ बसली आणि प्रेमाने त्याच्या केसांतून हात फिरवू लागली. आदित्य डोळे बंद ठेवतच तिचा हात पकडून काहीतरी बडबडू लागला. आयराजी, मला सोडून जाऊ नका प्लीज. आयरा म्हणते, वाटतंय वाईट स्वप्न पाहताय. आदित्यजी, मी कुठेही जात नाहीये, उठून बसा. एवढं म्हणताच आदित्यने डोळे उघडले. आयराला पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. त्याने तिच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि तिचा हात आपल्या छातीवर ठेवला. आदित्य म्हणतो, गुड मॉर्निंग. आयरा म्हणते, गुड मॉर्निंग. तुम्ही वाईट स्वप्न पाहत होतात? आदित्य म्हणतो, पण तुम्ही समोर आहात, मन शांत झालं. खरं तर त्याआधी मी एक सुंदर स्वप्न पाहिलं होतं. आयरा म्हणते, काय पाहिलं? आदित्य म्हणतो, मी पाहिलं तुम्ही बेलन घेऊन रागाने खोलीत येताय. मी आणि आपले दोन बाळ, मुलगा आणि मुलगी, अगदी गाढ झोपलेले असतो. तुम्ही ओरडता, हे बापरे, कसं कुंभकर्णाचं कुटुंब दिलंय मला. आयरा हसत हसत म्हणते, हां, एकदम हास्य आलं मला, तुम्हीही ना.
बरं चला, झोप पूर्ण झाली असेल तर उठा. आदित्य घड्याळाकडे पाहत म्हणतो, आत्ताच 6 वाजलेत, थंडीमुळे अजूनही बाहेर अंधार असेल. मी थोडा वेळ अजून झोपणार आहे. आयरा म्हणते, ठीक आहे झोपा. आदित्य म्हणतो, ठीक आहे, तुमचे बॉडीगार्ड्स अजून आले नसतील, त्यामुळे घराबाहेर जाऊ नका. आयरा गंभीर होत म्हणते, ठीक आहे. आदित्य उशाशी डोकं ठेवून परत झोपला. आयरा मनात म्हणते, हे आदित्यजी ना सध्या माझ्या सुरक्षिततेची खूप काळजी घेत आहेत, कदाचित खरंच प्रेम करत असावेत. पण आयरा, खूप विचार करू नकोस, चल किचनमध्ये जाऊन आज आदित्यसाठी नाश्ता बनवते. आयरा किचनमध्ये गेली. ती नाश्ता बनवत असतानाच अचानक कुणीतरी तिच्या मागून येऊन तिच्या तोंडावर रुमाल ठेवून तिला बेशुद्ध केलं. आयराच्या हातातून बेलन खाली पडला. आदित्यची झोप सुनैनाने उठवल्यावर उडाली. सगळे घरचे नोकर हैराण झाले होते, कारण घरात आयरा कुठेच दिसत नव्हती. सुनैनाने संपूर्ण घर आणि अंगण पाहून झालं होतं. आदित्य उठून बसला आणि समोर उभी असलेल्या सुनैनाकडे पाहत म्हणाला, गुड मॉर्निंग सुनैनाजी. सुनैना म्हणते, गुड मॉर्निंग. तणावाने भरलेल्या चेहऱ्याने तिने उत्तर दिलं. आदित्य म्हणतो, सुनैना, इतका उदास होऊन गुड मॉर्निंग म्हणायचं? चेहऱ्यावर गुड काहीच नाही दिसतंय. आयराजी कुठे आहेत? सगळे लोक माझ्या खोलीत आहेत, फक्त आयराजी सोडून. काय झालंय? त्याने एकदम सगळे प्रश्न विचारले. तो पटकन उभा राहिला. सगळं समजून घाबरून म्हणाला, म्हणजे आयराजी घरातून गायब आहेत? सुनैना म्हणते, हो, मी सगळं घर पाहिलं, पण आयरा कुठेच नाही. आदित्य म्हणतो, पण ती गेली कुठे? मालती म्हणते, सर जेव्हा आम्ही इथे आलो तेव्हा दार उघडं होतं, पण मॅडम घरात नव्हत्या. आदित्य म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी नीट शोधलं ना? मालती म्हणते, हो सर. आदित्य म्हणतो, हो सर, हो सर, माझ्यासमोर सारखं सांगू नका, मला काही ऐकायचं नाही. आयराजींना शोधा, नाहीतर सगळ्यांना नोकरीवरून काढून टाकेन, असं ओरडून तो म्हणाला. सगळे थरथरायला लागले. सुनैना म्हणते, आदित्यजी प्लीज रिलॅक्स, शांत व्हा, यांच्यावर रागावू नका. हे लोक जेव्हा आले तेव्हा आयरा आधीच नव्हती. मालती सगळ्यांना बाहेर घेऊन जा. आदित्य म्हणतो, हे सगळं काम त्यांचं आहे. मी आयराजींना स्पष्ट सांगितलं होतं, तुमचे बॉडीगार्ड्स आले नाहीत त्यामुळे घरातच राहा. सुनैना म्हणते, आदित्यजी कोण आहे तो? तुम्ही काय बोलताय? आदित्य म्हणतो, सुनैनाजी, आयराजींच्या बड्डे पार्टीमध्ये मला एक अनोळखी माणसाचा फोन आला होता. मला वाटलं युवांचा कॉल असेल, पण काल सकाळी पुन्हा त्याचा फोन आला, त्यामुळेच मी बॉडीगार्ड्स नेमले होते. सुनैना म्हणते, काय? आणि ही गोष्ट आयराला माहिती होती का? आदित्य म्हणतो, नाही, मला तिला त्रास द्यायचा नव्हता. का त्रास द्यायचा नव्हता? मागून एक ओळखीचा आवाज आला बाथरूमच्या दरवाजाकडून. आदित्य वळून पाहतो, त्याचं तोंड उघडंच राहतं. दुसऱ्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावर हसू येतं.
आयराजी, सुनैनाजी, बघा ना, आयरा इथेच आहे, असं म्हणत तो वळला. पण तोपर्यंत सुनैना तिथून निघून गेली होती. आयरा म्हणते, ती गेली. आदित्य म्हणतो, आयराजी, तुम्हाला ही खोडी करून मज्जा आली का? माझं तर प्राण कंठाशी आलं होतं, मी किती घाबरलो होतो. आयरा म्हणते, सॉरी, पण काय करू, करावं लागलं. सरळ सरळ तुम्ही माझी काळजी का करता याची सत्यता सांगतच नाही. आदित्य म्हणतो, कुठली सत्यता? आयरा म्हणते, जास्त नाटक करू नका, चुपचाप सांगा, नाहीतर खरंच तुमच्यापासून खूप दूर निघून जाईन आणि पुन्हा परत. आयरा वाक्य पूर्णही करू शकली नाही तोवर आदित्यने तिच्या तोंडावर बोट ठेवलं. तिच्या डोळ्यात पाणी आलं. आदित्य तिला घट्ट मिठी मारतो. त्याचे अश्रू आयराच्या खांद्यावर पडतात. आदित्य म्हणतो, आयराजी, तुम्ही माझं सर्वस्व आहात, प्लीज यापुढे असं काही करू नका. आयरा म्हणते, सॉरी आदित्यजी, पुढच्या वेळी असं काही करणार नाही, मला माफ करा. असं म्हणत तिने त्याला अलगद मिठीतून दूर केलं. आदित्य हात पुढं करून म्हणतो, प्रॉमिस? आयरा म्हणते, प्रॉमिस तर करते, पण मी तुमच्यावर अजूनही थोडीशी रागावलेली आहे. इतकी मोठी गोष्ट तुम्ही मला सांगितली नाहीत. तुम्ही माझ्यासाठी चिंतेत होता तर मीही तुमच्यासाठी तितकीच चिंतेत होते. तुम्ही इतकं तणावात होता आणि मी बेफिकीर होते, म्हणूनच सगळं समजण्यासाठी हे छोटंसं नाटक केलं. जेव्हा सकाळी तुम्ही म्हणालात बॉडीगार्ड आले नाहीत, आयराजी घराबाहेर जाऊ नका, तेव्हा मला खूप विचित्र वाटलं. थोडा शंका कालच आली होती आणि आज खात्री झाली. मग मी हे नाटक केलं आणि सुनैनाकडे जाऊन तिची मदत घेतली. आयरा म्हणते, सुनैना, सुनैना. सुनैना म्हणते, आयरा काय झालं? आयरा म्हणते, सुनैना कृपया माझी मदत कर. सुनैना म्हणते, कशासाठी मदत? आयरा म्हणते, मला वाटतंय आदित्यजी काहीतरी माझ्यापासून लपवत आहेत. कालपासून खूप काळजी घेत आहेत, माझ्यासाठी बॉडीगार्ड ठेवले आहेत. मला जाणून घ्यायचं आहे की त्यांना इतकी काळजी का वाटते आहे. सुनैना म्हणते, अगं कारण एकच आहे, त्यांना तुझी काळजी आहे. आयरा म्हणते, पण इतकी? नक्कीच काही कारण आहे. एखादी आयडिया सांग ज्याने मला हे कळू शकेल. सुनैना म्हणते, ओके, माझ्याकडे एक आयडिया आहे. चल बाहेर जाऊया, घरात नोकर येण्याची वेळ झाली आहे, आपण किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये गेल्यावर सुनैनाने संपूर्ण प्लॅन समजावून सांगितला. आयरा पराठा लाटत होती तेवढ्यात सुनैनाने मागून रुमालाने तिचं तोंड झाकण्याचा अभिनय केला. आयरा म्हणते, अगं सुनैना खरंच बेशुद्ध करशील वाटतं, इतकं कॅरेक्टरमध्ये शिरू नकोस. सुनैना म्हणते, ओ सॉरी. आयरा म्हणते, हा रुमाल इथेच ठेव आणि तुझ्या रूममध्ये जा, मी स्वतः माझ्या रूममध्ये जाऊन लपते. Thank you so much प्लॅनसाठी. थोड्या वेळानंतर आदित्य म्हणतो, तुमच्या या नाटकामुळे माझा जीवच निघाला होता. आयरा म्हणते, आदित्यजी पण तो अज्ञात माणूस कोण आहे जो आपल्याला वेगळं करायचं पाहतोय? आदित्य म्हणतो, आणि कोण असेल, मला वाटतं सगळा संशय युवांवर जातोय, तोच तुझ्या मागे वेड्यासारखा लागला आहे. आयरा म्हणते, हो you are right. Aditya म्हणतो, मी माझ्या माणसांना त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं आहे. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागात.